कि खून करके वफा का मेरे हो गया मेरा कातिल गया. अश्विनी जी जा रहे हो मुझे छोड़ कर क्या कोई दूसरा. और कि आंदोलन में हमारे कमाल हो गया, बच्चा प्रणय ढाल हो गया, विद्यापीठ के पाटी पे नाम लिख के भीम का हमारे खून से मराठवाड़ा लाल हो गया.
हमारे खून से मराठवाड़ा लाल हो गया.
हाँ, कि वतन के माटी पे भीम जी का नाम है, वतन के माटी पे भीम जी का नाम है, लहू लोहान घाटी पे भीम जी का नाम है. कि चौदह जनवरी फख्र से कह रही है प्रणय कि विद्यापीठ के पाटी पे भीम जी का नाम है. क्योंकि इसमें जो आप डले सही सही आंकड़ा किसे पता नहीं है, लेकिन कुछ लोग कहते हैं अट्ठाईस हजार काटे, कोई कहता है तीस हजार काटे, चलो काटे, लेकिन वो लड़ाई किस तरह से हुई, किस वजह से हुई, ये आपके सामने बयां कर रहा हूं और इतिहास में रखूंगा, जरूर रखूंगा, लेकिन मतलब सुनिए. हाँ, कि भीमा कोरेगावी संग्राम पेटला, की खानदानी नाही तर खोटे आहात का तुम्ही? खानदानी नाही तर खोटे आहात का तुम्ही? नुसते चमकणारे गोटे आहात का तुम्ही? तुम्ही की बापाच्या विचारधारेविरुद्ध वागणाऱ्यांनो, अबे बाबासाहेबापेक्षा मोठे आहात का तुम्ही? या पाचशे महारांनी अठ्ठावीस ते तीस हजार पेशव्यांना कापलं. ही लढाई कशासाठी झाली होती? की भीमा कोरेगावी संग्राम पेटला, भीमा भीमा कोरेगावी संग्राम पेटला, भीमा कोरेगावी संग्राम पेटला. कशासाठी? अबे अपमानाचा बदला, तो अपमानाचा बदला, अपमानाचा बदला महाराज घेतला. भीमा कोरेगावी की चिरायू वीर धुरंधर आहे महारांचे.
क्या कहने उस्ताद?
चिरायू वीर धुरंधर आहे महारांचे. हे दाखले अजरामर आहे महारांचे. महारांचे शब्दासाठी मेले पण हरामीला गेली. अबे या महाराष्ट्रावर उपकार आहे महारांचे. या महाराष्ट्रावर उपकार आहे महारांचे. महारांचे. क्योंकि सचिन भाई, तेली माळी कुणबीला मराठा पेटला. तेली तेली माळी कुणबीला मराठा पेटला. अपमान ना कुणाच्या जिव्हारी भेटला भेटला. अबे छत्रपती संभाजी राजाचा बदला भीमा कोरेगावी पाचशे महारांनी घेतला. म्हणून म्हणतोय की अपमानाचा बदला महारांनी घेतला. क्योंकि तुटून पडले, तुटून पडले, तुटून पडले, हे तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी.
भाई सुनने का विषय, बैठ जा. तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी, ते महाराणी पाजलं, महाराणी पाजलं पेशव्यांना पाणी. लढाई कशासाठी झाली? छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा विरोध इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केला. छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज मारल्या जावे, अफजल खान जिंकल्या जावा यासाठी कृष्णा भास्कर कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणानं शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर तलवारीचा घाव केला. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी, भाई कवाल साहेब, दादा थोडेसे कवाल साहेब जी जी नाही वो नाही बटन चालू जी जी. बाबासाहेब आंबेडकरांनी दोन शोधग्रंथ लिहिले, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते. दोन शोधग्रंथ बाबासाहेबांनी लिहिले, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते. अस्पृश्य म्हणजे कोण? अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते. अस्पृश्य म्हणजे कोण? अस्पृश्य म्हणजे आम्ही ज्या समाजाला बोलण्याची मनाई, शिक्षणाची मनाई, थुंकण्याची मनाई, एका समूहाला जर उच्चवर्णीय समूहाला आमच्या सावलीचा जर विचार होत असेल तर तो समाज म्हणजे अस्पृश्य. मग बाबासाहेबांनी दोन ग्रंथ लिहिले, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते. मग अस्पृश्य आम्ही तर मग शूद्रपूर्वी कोण होते याचाही विचार आहे. आज जो माळी, कुणबी, पाटील, ओबीसी बांधव जो स्वतःला उच्चवर्णीय समजतो तो म्हणजे शूद्र. आणि कदाचित इथल्या ओबीसी मराठा भावांना विचार पडला असेल की आम्ही शूद्र कसे? जर इथला मराठा समाज जर शूद्र नसता, ओबीसी समाज जर शूद्र नसता तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठ्याने झाला नसता. टाळ्या वाजवा. कारण की शिवाजी महाराज शूद्र होते, शूद्रांना राजा होता येत नव्हतं म्हणून विरोध इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठ्याने करण्यात आला. कदाचित आमच्या मराठा ओबीसी भावांनी त्या मराठा समाजाला आरक्षणासाठी मूक मोर्चा काढण्याची गरजच भासली नसती. म्हणून तुम्हाला वाचावं लागेल माझ्या मराठा भावांनो, कारण ध्यानात क्या कहने, मला वाटलं लॉकडाऊन मध्ये गेले तुम्ही. नाही, बसा बसा काका बसा. आणि ही जी लढाई झाली कवाल साहेब, ही जी लढाई झाली, पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशवे कापले. कशासाठी? ज्या संभाजी राजाच्या शरीराचे तुकडे तुकडे करून वळूगावामध्ये फेकले. संभाजी राजाला औरंगजेबाला पकडून देणारा कोण होता? तो नसणार सांगा रे. साडेसात फूट आणि तुझी हाईट पाहिली साडेचार फूट.
संभाजी राजाला पकडून देणारा औरंगजेबाला कोण होता? रंगनाथ स्वामी नावाचा ब्राह्मण. या रंगनाथ स्वामी नावाच्या ब्राह्मणाने कपटरीतीने औरंगजेबाला संभाजी राजाला पकडून दिले. ज्या संभाजी राजाने वयाच्या सोळाव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ लिहिला, त्या संभाजी राजावर चाळीस दिवस औरंगजेबाने अत्याचार केले. त्यांनी मान झुकवली नाही, गर्दन कापली, हात पसरले नाही, हात कापले, पाय कापले, शरीराचे तुकडे केले आणि ते वळू गावात फेकले. तिथल्या लोकांना सांगितलं, जर कोणी हे तुकडे वेचली त्यांचं शिर कलम केला जाईल. मग त्यावेळेस माझा ओबीसी भाऊ मराठा बांधव एकही घराच्या बाहेर निघाला नाही. आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वात प्रथम जर घराच्या बाहेर निघाला तो तो म्हणजे गणपत महार. त्या गणपत महाराने या आपल्या आदर्श राजाच्या शरीराचे तुकडे वेचून शिंप्याकडे येऊन त्या शिंप्याला विनंती करून ते शिवली आणि स्वतःच्या मालकीच्या जागेवर वळू बुद्रुकमध्ये महारवाड्यात त्या संभाजी राजाला अग्नी दिली. आज सुद्धा संभाजी राजाची समाधी वळू बुद्रुकमध्ये आहे. आणि जेव्हा औरंगजेबाला माहीत पडलं, त्या गणपत महाराजच्या परिवारासोबत सर्वांची शिर कलम करण्यात आले आणि तेव्हापासून आपल्या गळ्यात मळका आणि कमरेला चालू आला. आपल्याला घराच्या बाहेर निघण्याची मनाई झाली कशामुळे? आपण संभाजी राजाच्या शरीराचे तुकडे अंतिम संस्कार केला म्हणून. पण हे इथं थांबलं नाही. ही बातमी बातमी पुण्यात पसरली. पुण्यात सिद्धनाथ महार, त्या सिद्धनाथ महाराने इंग्रज लोकांना विनंती केली की पुण्यात आम्हाला आमची राजधानी स्थापित करून द्या, तुम्ही आम्हाला जे मागाल आम्ही तुम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहे. पण सिद्धनाथाने एक अट मांडली की मी पुण्यात तुम्हाला तुमची राजधानी स्थापित करून देतो, पण एक माझी अट आहे, जे माझ्या समाजाच्या गळ्यामध्ये मळकाय कमरेला झालू आहे ते तुम्हाला सोडावं लागेल, त्यावेळेस मी पुण्यात तुम्हाला तुमची राजधानी स्थापित करून देईल. इंग्रजांनी मान्य केलं. तेव्हा ते पाचशे महार वळू गावामध्ये संभाजीराजांच्या समाधीवर राहून संभाजीराजाचं दर्शन घेऊन म्हणाले, हे संभाजीराजे, तुमच्या खुनाचा बदला घेण्यास आम्ही पाचशे महार निघालोय, आम्हाला शक्ती द्या, आम्हाला ताकद द्या, आम्हाला आशीर्वाद द्या. तेव्हा भीमा कोरेगावचा इतिहास घडला की पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकलं. पण हे इथल्या लोकांनी खोपल्या गेलं. दोन हजार सोळा मध्ये आपले लोक ज्यावेळी भीमा कोरेगावी गेले, आपल्या लोकांवर इथल्या मनुवादी लोकांनी दगडफेक केली, पत्थरबाजी केली. त्यांच्यासाठी म्हणतो की रणमैदानी लढणारी ती महाराची जात होती. कापले अठ्ठावीस हजार पेशवे अशी ती पौलाद होती होती. अबे भीमा कोरेगावी मानवंदना देण्यास गेले जे लोक, त्यांच्यावर दगडफेक करणारी हिजड्याची औलाद होती. त्यांच्यावर दगडफेक करणारी हिजड्याची औलाद होती. की भाई की थर्टी फर्स्ट अनुकरण पेरण्याचा दिवस आहे.
क्या कहने.
थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट अनुकरण पेरण्याचा दिवस आहे. सिद्धनाथ महाराजचे चरण धरण्याचा दिवस आहे. अबे थर्टी फर्स्ट नाचण्याचा दिवस नाही मनोज राजा, पाचशे महारांना स्मरण करण्याचा दिवस आहे.
पाचशे महारांना स्मरण करण्याचा दिवस आहे आहे ते भाई कि भीम ने अगर हमारी शान बढ़ाई ना होती, भीम ने अगर हमारी शान बढ़ाई ना होती, हम पढ़ रहे जो आज पढ़ाई ना होती ना होती, अबे ये खुशी के दिन नसीब ना होते मनोज राजा, अगर भीमा कोरेगांव की लड़ाई ना होती।
क्या कहने उस्ताद,
क्या कहने? हाँ, मेरे भाई की ओर से नजराना मिला है, उनका भी कहना है भाई तुटून पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी, पडले नागवंशी मर्द स्वाभिमानी, अरे महा महाराणी पाजला पेशव्याला पाणी, अरे तुटून पडला झाडू, तुटून पडला झाडू, गालग गळ्यातील. आप सुनिए, तुटून पडला झाडू गालग गळ्यातील, अबे भीमा कोरेगावाच्या रणे मैदानी, अरे आणि वाचे केला पेशवा बातीला, आणि वाचे केला पेशवा बातीला, अपमानाचा बदला, अपमानाचा बदला, अपमानाचा बदला महाराणी. ज्यादा वक्त नहीं लूंगा. सैनिक तांगदी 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 तांग किती विजयाची एक एक पायरी चढत होते.
क्या कहने दादा.
भाई नो सिटी, ती विजयाची एक एक पायरी चढत होते, पाण्यासारखे रक्ताचे फवारे रडत होते रडत होते. आम्ही झोपलो होतो मनोज राजा श्रीपाती खाऊन, पण पाचशे महार आमच्यासाठी युद्ध लढत होते.
आमच्यासाठी युद्ध लड़त होते, क्योंकि ये सच्चे बेटे मिशन से धोखा नहीं करते. कहां से लाते यार, ये सच्चे बेटे बाबा साहब के मिशन से धोखा नहीं करते. प्रणय हाथ दुश्मन से कभी मिलाया नहीं करते करते कि जंग के मैदान में मर जाते हैं, लेकिन कभी अभी ये जय भीम वाले जंग में कभी सब धोखा नहीं करते. और इसलिए जय भीम सर, thank you. म्हणून म्हणतोय आदरणीय सैनिक, तीस हजार सैनिक, पाचशे महाराणी, तीस हजार सैनिक, पाचशे महाराणी, कचा कच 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 कच. तीस हजार सैनिक, पाचशे महाराणी, कचा कच कापुले, कचा कच कापुले, अरे कचा कच कापुले बोकड्याच्या वाणी. आई बाजीराव पेशव्याचा कापुला गोविंदा, बाजीराव पेशव्याचा कापुला गोविंदा, बाजीराव पेशव्याचा कापुला गोविंदा, पळून गेले पेशवे आले पावलानी, आहे हा सत्य प्रसंग बेदला, आहे हा सत्य प्रसंग बेदला. अरे अपमानाचा बदला, अपमानाचा बदला महाराणी केला. ना भाला ना बरची ना घाव पाहिजे. मग काय पाहिजे? ना भाला ना बरची ना घाव पाहिजे. काय पाहिजे? रक्तात काय करसान घेऊन? रक्तात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे आणि याच्यात बाबासाहेब पाहिजे. क्योंकि क्योंकि <laughs> ये उनके बारे में